नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर छानपैकी असा थंडीचा चटपटीत आपण पदार्थ बघणार आहोत. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे घेतलं आपण मीठ, जिरे, मोहरी, हळद, टोमॅटो, हिरवी मिरची काप करून भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, मोड आलेली मटकी, फरसण आणि मुरमुरे. चला तर लगेचच पुढची तयारी करून घेऊ आपण. तर इथं मी साईडला कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं, जेणेकरून आपल्याला मटकी शिजवून घ्यायची. तर बघू शकता आपण थोड्या वेळासाठी अर्धवट मटकी शिजवून घेणारे झाकण ठेवून. तर पाच ते दहा मिनटं आपण मंद गॅसवर छान अशी वाफवून घेतली आणि मस्त अशी मटकी आपली शिजल्या गेली. तर बघू शकता. चला तर आपण आता ही मटकीसुद्धा काढून साईडला घेऊ आणि लगेचच आपण फोडणी करायलासुद्धा घेणार आहे. तर मस्त मटकी शिजून झाली तर आपण त्याच कढईत फोडणी करणार आहे. मटकी आपण साईडला काढून घेतली तर लगेचच त्याच कढईत आपण एक ते दीड पळी छोटी तेल घालून घ्यायचं. तेल छानपैकी गरम करून घ्यायचं. तर बघू शकता तेल छानपैकी गरम झालं तर लगेचच आपण इथं जिरे मोहरी घालून घेणार आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडून द्यायची मंद गॅसवर आणि लगेचच आपण इथं हिरव्या मिरच्याचे काप करून घेतले ते घालून घ्यायचे. कितपत तुम्ही मटकी बनवता किंवा कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. कढीपत्त्याचे दहा ते बारा पानंसुद्धा घालून घेतले आणि छान मंद गॅसवर आपण याला परतून घेणार आहे, जेणेकरून छान अशी मिरची परतल्या गेली का आपल्या मटकीला छान अशी चवसुद्धा येते. तर बघू शकता मंद गॅसवर परतून घ्यायचं. तर कलर आता आपल्या मिरचीचा चेंज झाला किंवा छानपैकी परतल्या गेले, लगेचच आपण याच्यामध्ये हळद आणि टोमॅटो घालून घ्यायचं. दोन तीन मिनटं आपण त्याला परतून घेणार आहे. तर हळद आणि टोमॅटो घालून दोन तीन मिनटं आपण याला परतून घेतलं. लगेचच वाफून घेतलेली मटकीसुद्धा आपण घालून घ्यायची. तर मटकी घालूनसुद्धा मंद गॅसवर आपण छानपैकी परतून घ्यायचं, जेणेकरून मटकीतलं पूर्णपणे पाणी आपण वितळून घेतलं आणि छान अशी कोरडी मटकी करून आपण परतून घ्यायची. तर बघू शकता दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवर छान अशी मटकी परतून घेतली. लगेचच चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं.
कोथिंबीर घालून घ्यायची. पुन्हा परत दोन तीन मिनटं आपण याला मंद गॅसवर परतून घेणार आहे, जेणेकरून आपण मीठ घातलं ते मीठ सगळ्या मटकीमध्ये छानपैकी चव उतरते किंवा मुरते. त्या मंद गॅस ठेवायचा आणि छान दोन तीन मिनटं आपण पुन्हा परतून घ्यायचं. तर मस्त अशी आपली आता भेळीबरोबरची मटकी रेडी झाली, तर बघू शकता. चला तर डिशमध्ये काढून घेऊ. तर इथं मोठी आपण डिश घेतली. डिशमध्ये मी इथं मुरमुरे घालून घेते. तर मुरमुरे आपण काढून आणि स्वच्छ करून घेतले, जेणेकरून कचरा वगैरे असतो तर चाळून घेतले तरी छानपैकी स्वच्छ होते. आणि इथं फरसाण घालून घ्यायचं. तर छान असं फरसाणसुद्धा घालून घेतलं. तर फरसाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलंही घालू शकता. तर मी इथं पायलचं फरसाण घातलं आहे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही फरसाणचा वापर करू शकता. तर इथं भरपूर असा कांदासुद्धा घालून घेतला. भेळ म्हटलं का कांदा भरपूर आलाच. टोमॅटो घालून घेतले. तर लगेचच आपण कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आणि कोथिंबीर घातल्यावर बघू शकता आपली डिश छानपैकी कलरफुल दिसायला लागली. तर इथं कोथिंबीर आणि मटकी तर मस्त अशी तुम्हाला आवडेल भरपूर अशी मटकी घालून घ्या. मस्त मटकी भेळ लागते. तर भरपूर अशी आपण मटकीसुद्धा घालून घेतली. तर आपली मटकी भेळची डिश रेडी झाली, तर बघू शकता तुम्ही. तर मटकी आणि भेळ तर बघू शकता छानपैकी चटपटीत अशी मटकी भेळ आपली रेडी झाली. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.